आज कल्याण डोंबरी महापालिकेचे आयुक्त सन्मानी गोयलसाहेब यांची या कल्याण डोंगरीतल्या प्रश्नांच्या संदर्भात आढावा बैठक होती त्याच्यात सत्तावीस गावातले चारशे नव्याण्णव कामगार यांना नियुक्तीपत्र द्यायचा विषय आलेले गणपती आप्पा आलेला नवरात्रोत्सव आलेले सण या सणांच्या संदर्भात रस्त्यावर पडलेले खड्डे पाण्याचा विषय अशा अनेक प्रश्नांच्या संदर्भात आढावा बैठक घेण्यात आली आणि त्या आढावा बैठकीसाठी सकारात्मक अशी चर्चा होऊन ताबडतोब ही कामं केली जातील त्याचप्रमाणे खरं तर चारशे नव्याण्णव कामगारांचा अतिशय आनंदाचा विषय आहोत की चारशे नव्याण्णव कामगारांना या पंधरा ऑगस्टला नियुक्तीपत्र देण्याचं आयुक्त साहेबांनी मान्यता दिलेली आहे त्यामुळे मी आयुक्त साहेबाचं मनापासून अभिनंदन आभार हा त्याही संदर्भात बैठक झाली की जे कल्याण डोंबिवणी महापालिकेच्या रस्त्यांवर जे खड्डे पडलेले आहेत आलेले गणपती बाप्पा आहेत नवरात्रोत्सव आहे सण आहेत आणि या सणासुदीला कुठल्याही नागरिकाला त्रास होता का म्हणे त्यामुळे खड्डे ताबडतोब बजवण्यासाठी प्रयत्न करावेत आणि ताबडतोब त्याचीही अंमलबजावणी साहेबांनी केली त्याच्यामुळे मनापासून त्यांचं अभिनंदन करतो सार्वजनिक मंडळाला पंधरा हजार रुपये दंड एका का असं जे काहीतरी महत्वा घात होता ते ही चर्चा झालेली आहे की कुठल्याही मंडळाला कुठल्या प्रकारचा दंड आखण्यात येऊ नये आणि मंडप तर समजा मो फ्रीमध्येच आहे पण ज्या जा कमानीला चार्ज घेत होते जे म मंडळाचे कमाने आहेत त्यांनाही चार्ज घेऊ नये अशी आम्ही मागणी केली त्यालाही सकारात्मक असं साहेबांनी प्रतिसाद दिलेला आहे अग्निशमन यंत्रणा अपुरी ढरते जी स्टडी आहे ती दोन वर्ष बंद आहे तर त्याबाबत आपण त्या पाठपुरावा केला नक्की आपण पाठपुरावा करू आणि ताबडतोब अग्निशमक दलाचं कसं सुविधा प्राप्त होतील यासाठी आपण प्रयत्न करू केला गावाचा जो कचरा संकलन आहे तो मोठ्या प्रमाणात होत नाही आपणही सतत दौऱ्या केलेले आहेत त्याबद्दल काय सकारात्मक चर्चा झाली ना नाही होईल आता आताच आय असेल ई असेल प भाग असेल जी प्रभाग असतील या प्रभागात आता यंत्रणा चालू झालेली आहेत आणि लवकरात लवकर साफसफाई होऊन जाईल त्याच्यात कुठेही दुजाबा होणार नाही चांगल्या प्रकारे तुम्हाला चित्र दिसेल पासठ इमारतीची याचिका करते आता बोलून गेली की कोणत्या प्रकारचे आम्ही